नमस्कार. काल परवा आपण पेपरमध्ये एक बातमी वाचली असेल की जानेवारी 2024 ते मे 2024 या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये 16 वाघांचा मृत्यू झालेला आहे. आपण सातत्याने वाघ वाचवा ही मोहीम राबवतो आहे आणि वाघाच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांची संख्या वाढण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो आहे. परंतु म्हणजे ही बातमी फारच धक्कादायक आहे. आपल्याकडे जर बघितलं आपण तर वनस्थिती अहवाल 2021चा जो आहे, तर त्या वनस्थिती अहवालानुसार 7,13,789 चौरस किलोमीटर क्षेत्र हे आपल्या देशामध्ये वनांचं आहे, फॉरेस्ट क्षेत्र आहे. आणि हे क्षेत्र एकूण क्षेत्रफळाचे जर बघितलं आपण तर जवळपास 21.72% क्षेत्र आहे. हे आदर्श क्षेत्र नाही आहे खरं तर. आदर्श फॉरेस्ट क्षेत्र जे आहे तर ते 33% असायला पाहिजे, परंतु 21.72 कमी पण नाही आहे. मग एवढं मोठं 21.72% वनक्षेत्र असताना 5 महिन्याच्या कालावधीमध्ये 16 वाघांचा मृत्यू होणं हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. मग काय कमी पडलं असेल, कशामुळे हे झालं असेल, काय कारणं असतील? तर या कारणांचा खरं म्हणजे शोध घेणं आणि त्यावरती उपाययोजना करणं मला असं वाटतं की एक पर्यावरणप्रेमी म्हणून, फॉरेस्ट म्हणून या सगळ्यांनी फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.